Very good, very good, very good. इकडे बघ, ए हिला बघ, हिला बघ, लांबून जरा लांबून, लय पुढे जाऊ नको. हिला बघ, हिला बघ.
सगळ्यांनी वैयक्तिक असतील तर आपले मुलं घेऊन यायचे लवकर.
आउट आहे, आउट.
आता या ठिकाणी वेळ नाही थांबायला.
सर दोन आहेत ना. ए अर्ध सर्कल, अर्ध सर्कल, ढकला ढकली, ढकल ढकल ढकल. Very good. चला, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अर्ध सर्कल करायचं, अर्ध सर्कल. आणि लय पुढे खेळू नको, लय पुढे जायचं नाही. बोनस घ्यायचा आणि पुन्हा मारायचा. Very good, very good, very good, very good. हिला ढकलायचं नाही, धरायचं हिला डायरेक्ट गपकन. धर आहे, पुढे यायचा, धर धर. Very good, very good, very good, very good, very good, very good. हा बघ, यांच्या तावडीत सापडू नको, तिघीच बघ बोनस. हा, very good, very good, very good, very good. अरे टाळ्या तरी वाजवा ठोंब्यांनो. ए बघा रे हिला, अर्ध सर्कल, अर्ध सर्कल. हिला जाऊ द्यायचं नाही परत, हिला जाऊ देऊ नका. पुढे खेळ सीमा. हिला ए माग माग येऊ द्या, माग येऊ द्या. दे ढकलून, ढकल ढकल. Very good, very good, very good. चल, व्हेरी गुड. बघ कर दोन्ही. ए, ए, चल चल चल, चला. मस्त मस्त, व्हेरी गुड. ए चल बघ, अर्ध सर्कल माग लगेच ताबडतोब व्हायचं, हात सोडून दे. धर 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 धर. व्हेरी गुड. चला चला, व्हेरी गुड. बघ काळजीपूर्वक, काळजीपूर्वक. इकडे लक्ष राहू दे, इकडे लक्ष राहू दे हिच्याकड, लांबून खेळायचे तिला.
वाघोली आणि दहिफळ झाली का रे मॅच?
बघ तिचे लक्ष राहू दे, बघ लक्ष राहू दे,
झाली? कोण जिंकलं दोघांमध्ये?
लक्ष राहू दे. ए, ए, चल चल चल.
Very good, very good. छान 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 खेळली, छान खेळली. चला, आता लक्ष राहू द्या, हिला जाऊ देऊ नका. साक्षी, अर्ध सर्कल आणि ढकला. साक्षी बघ, तिच्या मागच जरा. समीक्षा, हात सोड, धर धर. लेट लेट केला, लेट केला, त्याच्यामुळे असं झालं. लेट नाही करायचा, लेट नाही करायचा कधी पण. सापडू नको बघ, सापडू नको. आउट कर एखादी. एक तरी, एक तरी लांबून हात मार हिला काळजीपूर्वक. सापडू नको. ए, बघ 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 बघ.
सचिन सर, तिथे कोणती मॅच लावताय?
लक्ष द्यायचं, लक्ष लक्ष द्यायचं. हिला द्या ढकलो ना आधी ते. आउट होऊ नका.
मैदान क्रमांक 3 वरती
बघ रेणुका, बघ.
वर्सेस दहीगावने, टाकळी वर्सेस दहीगावने.
बघ. आउट होऊ नको, मागे जाऊ नको जास्त.
लहान गट.
हा.
देवटाकळी वर्सेस दहीगावने.
पुढे टच कर.
मैदान क्रमांक 3 वरती जायचंय.
हा. लक्ष राहू दे दोन्हीकडे पण. इकडे लक्ष ठेवायचं. ही धरती बघ.
मागे घ्या.
चल.
हो, मागे. हा, चल का, ए, चल लवकर.
एका कोपऱ्याला खेळते की, एका कोपऱ्याला खेळते की.
हा, हात पुढे कर, हात हात.
ए, धर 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 धर. Very good, very good, very good. एक हे थांब.
चल.
काळजीपूर्वक, काळजीपूर्वक.
फास्ट घे, फास्ट घे, फास्ट घे.
काळजीपूर्वक खेळ.
हा, बस, 30 30 30 30. लाट हात, हात मार, हात मार.
आउट होऊ नको बघ.
हा, यस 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 यस.
Out होऊ नको.
हा हा हा.
आउट होऊ नको. सनकन जायचं त्यांच्या अंगावर. हो, very good. Out, out, out.
एक पॉईंट. शाबास शाबास. कलू थांबा.
Very good, very good.
कलू थांब.
आता मात्र काळजी घ्या.
चला इकडून.
चला इकडे चला.
इकडून या.
पाच जण इकडे.
चला इकडून.
हा, पाच पाच.
तुम्ही पाठीमागे थांबा बाकीच्या. आउटवाले बाहेर थांबा. आपले चापडगाव.
मैदान क्रमांक 3 वरती देवटाकळी वर्सेस
सर, काय झालं स्कोर? स्कोर मॅडम, चापडगाव किती? 13. आणि हे?
4.
ए, छान खेळा.
मैदान
13 गुण आहेत आपले, 13 गुण आहेत, 13-4 आहे. छान खेळा.
देवटाकळी आला का?
आता आउट नाही व्हायचं, घाई करायची नाही, व्यवस्थित खेळा.
दहीगावने.
4 आहे, 4 फक्त. ए माग.
नाही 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 नाही,
काय झालंय?
सिंगल पॉईंट आले नंतर ती आतमध्ये आलेली. बरोबर आहे, चल मार.
चला ए परत परत ये. ढकलायचं ढकलायचं बघ. ए ए तुम्ही मागवा रे, मागवा मागवा. जरा जरा अर्ध सर्कल करायचं बाई. लय लांबून नको हा, लय लांबून नको, लांब नाही खेळायचं लय. धर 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 धर. चापडगाव एक गुण. ए चल चल चल. सर सांगा त्यांना.
एक जण एक जण.
तिथल्या मुली माग सरकार आहे.
ए ए ए मागे सरकार रे, तुम्ही नाही बाकीचे पोरं. सर यांच्याकडे लक्ष द्या बरं तुम्ही. साक्षी
ए तिथल्या मुली माग सरकार, आम्ही बघू माग, सरक माग.
साक्षी धर धर. Out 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 out. Very good very good.
Single point
Chapadgaon single point.
दुसरी आली ती, दुसरी आली.
Hatgaon Kharadgaon काय झालं?
Time काय राहिला मॅडम?
खरडगाव मुलं हातगाव,
ए बघ ए बघ ए बघ ए बघ ए बघ बघ. Very good. Chapadgaon single point.
जे मुलं कमी असतील तुमचे संघ मुलं येतील पटकन जा.
किती राहिला वेळ? हा मिनिट राहिले. ए बघ रे बघ रे बघ रे. Very good very good very good very good.
Single point Chapadgaon,
ए बघ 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 बघ. ए बघ बघ. Very good very good very good.
single point Chapadgaon.
बघा हिला, बघा धरायला हिला घ्या काकाला लवकर उचलून. ए नाही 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 नाही, लक्ष दे. अर्ध गोल धर. नाही थांब समीक्षा. ए पटकन स्पीड घ्यायचा, लय वेळ वाट, तिला चान्स द्यायचा ना. धर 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 धर. व्हेरी गुड. चान्स द्यायचा नाही असा.
1 + 2 3 point Chapadgaon.
चला
Hatgaon
आता फास्ट करायचं म्हणजे ती तिकडे गेली लगेच मागे जायचं. थांब ती गेली आता. साक्षी व्यवस्थित बोनस घे भाऊ. व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्त खेळ दे. लक्ष राहू द्यायचं दोन्हीकडे पण, दोन्हीकडे लक्ष राहू दे. लय मागे जायची गरज नाही.
हातगाव आलाय का?
आउट होऊ नको, काय हरकत नाही.
मुलं, खरडगाव मुलं.
जास्त मागे जायचं ना, दोन्हीकडे लक्ष दे. चल मागे, चल चल माग. बोनस आहे ना? नाही.
लाईन क्रॉस नाही झाली.
व्यवस्थित अर्ध गोल लक्ष द्या. समीक्षा, समीक्षा, धर घे, धर. इतका लेट कशाला करते?
सिंगल पॉईंट देव टाकळे.
नाही नाही, किती चालले म्हणलं. सांभाळून. अय, इकडे बघ. पहिलवान कामाला आली बरं का आज.
सिंगल पॉइंट देव टाकळे.
काळजीपूर्वक, काळजीपूर्वक. वेळ किती राहिला मॅडम?
हा, लय घुसू नको, हात कर पुढं.
सांभाळून खेळा रे, सांभाळून खेळा.
हात कर पुढं. चल चल चल. Single point Dev Takale.
Time waste करा.
पॉइंट लागला ते. ए, बाहेर चल, हात लागला इथं.
लागलाय का? हा, चला. ए रेणुका, ए तू कुठं गेली बाहेर? एकच आउट आहे ना.
चल रे, चल रे रेडला.
मॅडम, किती ना पुढे आहेत आम्ही? चापडगाव किती ना पुढे?
खेळून दे, खेळून दे, खेळून दे.
ए, व्यवस्थित खेळ रे, मागे जाऊ नको जास्त. काय नाही, टाइमपास कर, जास्त मागे जाऊ नको. 30 सेकंद राहिले, टाइमपास कर.
जाय का तुम्ही बरं एक साईडला क्रॉस करून.
हा, लक्ष दे.
खेळून दे, माग घे, माग घे, माग
क्रॉस कर.
घे, माग घे, घे, माग घे. खेळून दे, खेळून दे.
घुसमध्ये, घुसमध्ये, टेन्शन नाही घेऊ, मार.
काय नाही, काय नाही, चलो दे.
ए रे, घाई करू नका गं.
चल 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 चल.
जा ना बुरुडे. रेड राव, नो क्रॉस, बाहेर चला.
केला ना सर.
No cross.
बरं जाऊ द्या, टाइम संपला का मॅडम? बघा. हो सर, टाइम अप झाला, चला.
व्हिडिओ बघून लास्ट रेड. हा, करा पुढं.
संपला वेळ.
पॉइंट देव टाकळे.
संपला सर.
सर, मॅच संपला.
Match over.
इथं उभा राहा, चला एक फोटो काढू यांच्यासोबत. या ना, चला सगळ्या मुली या. चला, द्या त्यांच्या हातात हात.
लहान गट देवटाकळी मुलं वर्सेस दहीगावडे मुलं.
हो, तुम्ही बी थांबा, तुमचा घेऊ करते बरोबर आहे. घ्या ना, काळे सरच्या हातात हात घ्या ना.
क्रमांक 1 वरती, मैदान क्रमांक 1.
इकडे बघा रे, स्माईल करा.
देवटाकळी वर्सेस.